sangli, satara, Madha आणि हातकणंगले लोकसभेच्या या चार जागा पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. पण इथूनच महाविकास आघाडीला उमेदवार ठरवताना अडचणी झाल्यात. कोल्हापूर आणि सोलापुरातून तुल्यबळ उमेदवार देण्यात जरी यश आलं असलं तरी पवारांना satara आणि माढा या दोन जागांवरती तिढा सोडवता आलेला नाही. आता हाच तिढा सोडवण्यासाठी जागांच्या अदलाबदलीचा प्रस्ताव मांडण्यात आल्याचं सांगितलं जातंय. असा प्रस्ताव घेऊन जयंत पाटील पृथ्वीराज चव्हाणांच्या भेटीला गेले होते. पृथ्वीराज चव्हाण आणि जयंत पाटील यांच्यात तासभर चर्चा झाल्यानंतर या प्रस्तावाची चर्चा सुरू झाली. या चर्चेनुसार साताऱ्यातून राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवार नसल्याने साताऱ्याची जागा काँग्रेसला सोडून इथून पृथ्वीराज चव्हाण loksabha लढवतील आणि या बदल्यात राष्ट्रवादीला सांगलीची जागा देण्यात येईल व इथून स्वतः जयंत पाटील निवडणूक लढवतील असं सांगण्यात येतंय. पण मग या प्रस्तावात खरंच तथ्य आहे का? या प्रस्तावामुळे जागांमध्ये कोणते फेरबदल होऊ शकतात? sangli काँग्रेसला सोडण्यास तयार नसलेल्या ठाकरे गटाला हा प्रस्ताव मान्य होईल का? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला नेमका तिढा का वाढलाय ते समजून घेऊया. तर सांगलीतून विशाल पाटील निवडणूक लढवतील व काँग्रेसला ही जागा सोडली जाईल हे जवळपास निश्चित करण्यात आलेलं होतं. पश्चिम दक्षिण महाराष्ट्रात असणाऱ्या 6 जागांपैकी या टर्ममध्ये हातकणंगले आणि कोल्हापूर या दोन जागांवर शिवसेनेचे स्टँडिंग खासदार होते. कोल्हापूरमधून शाहू छत्रपतींचं नाव समोर आल्यानंतर उबाठा गटाने ही जागा सोडली. तसेच हातकणंगलेतून राजू शेट्टींना पाठिंबा देण्याची चर्चा झाली आणि या जागेवर देखील सेनाने आपला उमेदवार देणार नाही असं बोललं जाऊ लागलं. या राजकारणामुळे शिवसेनेला उरलेल्या 4 जागांपैकी कोणत्याही एका जागेवर दावा करणं गरजेचं होतं. कोल्हापूर आणि सोलापूर या दोन जागा काँग्रेसकडे असल्यामुळे शिवसेनेकडून सांगलीच्या जागेवर दावा करण्यात आला. तसेच या जागेवर चंद्रहार पाटलांची उमेदवारी देखील घोषित करण्यात आली. आता साताऱ्याचा विषय म्हणजे सुरुवातीला sharad pawar satara निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं. त्याचं मुख्य कारण शरद पवारांना साताऱ्यातून तुल्यबळ स्पर्धक मिळत नव्हता. ajit pawar गटाकडे सुद्धा उदयनराजेशिवाय अन्य पर्याय नव्हता. उदयनराजेंनी मात्र satara कमळ चिन्हावरच लढवणार असा आग्रह धरला, त्यामुळे ही जागा भाजपला सुटली असं बोललं जातंय. भाजपकडून जर उदयनराजे उमेदवार असतील तर तुल्यबळ स्पर्धक देणं गरजेचं होतं आणि त्यासाठी sharad pawar साताऱ्यात तळ ठोकून उमेदवारांची चाचपणी करत होते. शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील अशी दोन नावे चर्चेत आली, पण हे दोन्ही उमेदवार जिंकून येतील का याबद्दल शाश्वती नव्हती. थोडक्यात sangli आणि साताऱ्याचा जागांचा घोळ चालूच आहे. तर हातकणंगलेतून राजू शेट्टींना पाठिंबा द्यायचा की नाही याबद्दल एकमत झालेलं नाही आणि माढ्यातून पवारांना अजूनही उमेदवार मिळालेला नाही. मोहिते पाटील तुतारी चिन्हावर लढतील की बंडखोरी थांबवतील यावरही प्रश्नचिन्ह आहेतच.
तर आता यावरचा तोडगा म्हणजे साताऱ्याची जागा काँग्रेसला सोडून इथून पृथ्वीराज चव्हाणांना उमेदवारी देणं. पृथ्वीराज चव्हाण साताऱ्यातून लोकसभेचे उमेदवार असतील तर हा सामना अटीतटीचा असेल. कराड, पाटण या भागातून पृथ्वीराज चव्हाण मोठी आघाडी घेऊ शकतात. त्यातच पृथ्वीराज चव्हाणांसोबतचे आमदारांचे असणारे व्यक्तिगत संबंध देखील कामी येऊ शकतात. त्यामुळे राष्ट्रवादी आपला बालेकिल्ला असलेला satara मतदारसंघ काँग्रेसला सोडूनच तयार झाल्याचं बोललं जातंय. मात्र याच वेळी प्रश्न निर्माण होतो तो या भागात राष्ट्रवादीचं अस्तित्व काय राहणार? कारण sharad pawar गटाला माढ्यातून उमेदवार मिळत नाही. अशा वेळी satara सोडली तर राजकीय स्पेस ठाकरे आणि काँग्रेसला मिळू शकतो. हे होऊ द्यायचं नसेल तर सांगलीची जागा लढावी लागेल. आता पाहूया सांगलीतून पवार गटाचा उमेदवार कोण असू शकते. येथून स्वतः जयंत पाटील निवडणूक लढवतील असं बोललं जातंय. पण जयंत पाटील लोकसभेसाठी इच्छुक आहेत असं म्हणता येत नाही. कारण राज्यातल्या राजकारणात पवार गटाच्या माध्यमातून मोठा स्पेस मिळत असताना जयंत पाटील केंद्राच्या राजकारणात जाणार नाहीत. दुसरीकडे शरद पवारांकडे सुद्धा राज्याच्या राजकारणात ajit pawar गटाला शह देऊ शकेल असा दुसरा नेता नाही. त्यामुळे जयंत पाटलांच्या नावाच्या चर्चा असल्या तरी ते स्वतः निवडणूक लढवण्याची शक्यता कमीच आहे. अशावेळी पर्याय समोर येतो तो म्हणजे जयंत पाटलांचा मुलगा प्रतीक पाटील यांचा. जयंत पाटील हे त्यांच्या मुलाने sangli किंवा हातकणंगलेची जागा लढावी यासाठी आग्रही असल्याची चर्चा आहे. हातकणंगलेतून राष्ट्रवादी पवार गटाने जर जागा लढवली तर इथला सामना तिरंगी होऊ शकतोय. पण तिरंगी सामना असेल तर नेमके विजयाची खात्री देता येत नाही. त्यामुळे जयंत पाटील प्रतीक पाटलांसाठी सांगलीतून डावपेच आखू शकतात. पण प्रतीक पाटलांसाठी सुद्धा sangli सोपी असणार नाही असं म्हणता येत नाही. कारण या खेळीने दादा गट दुखावू शकतो, विश्वजित कदम नाराज होऊ शकतात आणि RR पाटलांचा गट देखील निष्क्रिय राहू शकतोय. सांगलीतून राष्ट्रवादीच्या पवार गटाकडून येणारा तिसरा पर्याय असू शकतो तो म्हणजे सुमंत पाटील यांचा. RR Patil यांच्या पत्नी सुमंत पाटील जर राष्ट्रवादीच्या पवार गटाच्या असतील तर भाजपच्या उमेदवारांना कडवी टक्कर देतील. त्या उमेदवार असतील तर कदम गट, दादा गट हे सर्वजण एकत्र काम करू शकतात. अशावेळी रोहित पाटील त्यांच्यासाठी देखील विधानसभेची जागा रिकामी होऊ शकते. आता मुद्दा राहतो तो म्हणजे shivsena काय करणार? शिवसेनेला sangli सोडावी लागत असेल तर जयंत पाटील हातकणंगलेचा पर्याय शिवसेनेसोबत ठेवतील. येथून शिवसेनेचा उमेदवार निवडून आणण्याची हमी हे देखील घेऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, sharad pawar गट साताऱ्याची जागा काँग्रेसला सोडून सांगलीच्या जागेसाठी उमेदवार देतील का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की मांडा आणि अशाच माहितीसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.